वरंध घाटमार्ग बंद केल्यानं प्रवासी संतप्त, जवळचा मार्ग बंद झाल्यानं पडतोय फेरा, नियमित प्रवास करणाऱ्यांना मोठा त्रास. घाट रस्त्याची दुरुस्ती होणार तरी केव्हा? घाट बंद करण्याचा घाट कुणी घातला? प्रवाशांची सरकारवर प्रश्नांची सरबत्ती, वरंध घाटरस्ता तातडीने सुरू करण्याची मागणी. कोकणाला पश्चिम महाराष्ट्राशी जोडणारा सर्वात जुना आणि जवळचा मार्ग असलेला वरंध घाटातील रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. त्यामुळं प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. एकीकडे दरवर्षी दुरुस्तीच्या नावाखाली अनेक महिने बंद असणारा हा मार्ग आता पावसाळ्यात दरडींचं कारण सांगून बंद करण्यात आला. परंतु यामुळं प्रवाशांना वळसा घालून प्रवास करावा लागतोय. त्यात त्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाया जातोय. काही मुठभर लोकांच्या आडमुठ्या धोरणामुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. याबद्दल कोकणातील प्रवासी संतप्त झाले. या मार्गावरून आम्ही वर्षानुवर्ष प्रवास करतोय. ताम्हाणी, महाबळेश्वर सारखे यापेक्षा अवघड असणारे घाट रस्ते सुरू आहेत. मग याच रस्त्याला काय झालं, असा संतप्त सवाल प्रवासी करतायत. या मार्गाला धार्मिक परंपरा आहे. कोकणातून पंढरपूर, देहू, आळंदी या ठिकाणी जाणाऱ्या दिंड्या गेली अनेक वर्ष याच मार्गावरून जात आहेत. कोकणात लागणारा भाजीपाला, दूध याच मार्गाने येत असतं. मात्र हा घाटरस्ता बंद केल्यानं व्यापाऱ्यांना देखील मोठा फटका बसतोय. त्यामुळे हा मार्ग तातडीने वाहतुकीसाठी खुला करावा अशी मागणी सर्व स्तरातून जोर धरू लागली आहे.
भोरवरून आलो, माणगावला चाललोय. मी डेली अपडाऊन करतो दर शनिवार रविवार. गेल्या 30 वर्षापासून पावसाळ्यामध्ये आम्हाला हे हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात आणि सर्व्हिसच्या निमित्तानं माणगावला राहत असताना काही व प्रपंचासाठी घरी जावंच लागतं. पण घाट असा कुठं पडला, कुठं काय झालं, हे 30 वर्षापासून आम्ही अनुभवतोय आणि त्याच्यामुळे मग घरी जायला आम्हाला खूप त्रास होतो. एकतर महाबळेश्वर मार्गे किंवा ताम्हिणी मार्गे जावं लागतं आणि त्याच्यामुळे आता किती अजून वर्ष हा वनवास भोगावा लागेल काही सांगता येत नाही.
पुण्यामार्गे इथे फिरायला आलो होतो. मग आम्ही ताम्हिणी घाट वगैरे फिरलो, परत त्याच्यानंतर रायगडला गेलो आणि तिकडून बीच वगैरे फिरून आम्ही या मार्गे परत जात होतो पुण्याला. पण आम्ही गुगल मॅप्सच्या सहाय्याने इकडं आलेलो, पण इकडं आल्यावरती आम्हाला कळालं की हा रोड बंद आहे. मग आम्हाला रोड बंद असल्यामुळे कमीत कमी 100 ते 150 किलोमीटर परत फिरून ताम्हिणी घाटावरून आम्हाला जावं लागणार आहे. सो वरती असं काहीच नव्हतं की रोड वगैरे काही बंद आहे आणि पोलीस वगैरेंचे बंदोबस्त फक्त इथंपर्यंतच आहे आणि आम्हाला खालून महाड गावापासून इथंपर्यंत येण्यापर्यंत कोणत्याही पोलिसांनी आम्हाला सूचना नाही दिली की वरती रोड बंद आहे वगैरे काही, तर आम्हाला त्याच्यामुळे इकडून परत फिरून जावं लागणार आहे.
गेली 8 दिवसापूर्वी वरंध हा जो घाट आहे, कोकणाला जोडणारा घाट आहे, हा घाट पूर्णपणे प्रशासनाकडून बंद करण्यात आलेला आहे. गेली सातत्याने 3-4 वर्षामध्ये जवळजवळ निम्मे दिवस हा घाट पूर्णपणे बंदच आहे.
या भागातील अनेक लोकांची गैरसोय म्हणजे वरणपासून माजेरी, वरण, पारमाची, भारतगाव, पडवी, गावडी, बारी, ढालकाठीपासून महाडपासून पर्यंत आणि काही अंशी दापोली, खेड या भागातील लोकांचीसुद्धा या भागातून फार मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत असते. अनेक भाजीपालाचे ट्रक किंवा टेम्पो या ठिकाणी जात असतात, परंतु या सातत्याने प्रशासनाच्या ढिसाई कारभारामुळं हा घाट कायमस्वरूपी बंद करतात का अशी शंका यायला लागली आता आम्हाला. कारण गेले 5-6 वर्ष आम्ही बघतोय की हा घाट 15 दिवस बंद आहे, 1 महिना बंद आहे, 8 दिवस बंद आहे, कधी असं कधी काम सुरू आहे असं कधी दिसतच नाही. तर माझी प्रशासनाला आणि माझे सर्व लोकप्रतिनिधींना विनंती आहे, सरपंच या नात्याने आपल्या सगळ्यांना विनंती करतो की हा घाट पूर्णपणे पहिल्यापासून सुरू करावा. जे काय दुरुस्ती करायची आहे ती ताबडतोब दुरुस्ती करावी आणि मग त्यामुळं आमच्या येथे येणाऱ्या लोकांची सोय होईल. आता आषाढी पालखीचा सोहळा पंढरपूरमध्ये फार मोठ्या प्रमाणे सुरू आहे. अनेक भागातून लोकं आलेले, पण आमच्या कोकणातले महाड, पोलादपूर, खेड, दापोली, श्रीवर्धन, मसाळा या भागात लोकांना यांनी जायचं कसं? ह्या गावांना जोडणारा हा एकमेव रस्ता किंवा हा अतिशय जवळचा रस्ता पंढरपूरला जाण्याचा असल्याकारणाने निदान ह्या पंढरपूर वारीच्या सोयीसाठी तरी हा रस्ता 1 दिवस किंवा 2 दिवस तरी खुला ठेवावा. म्हणजे आमच्या गावातील किंवा आमच्या भागातील लोकांची जाण्याची गैरसोय जी होती ती गैरसोय आमची दूर होईल. म्हणून माझी या जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे की ग्रासरूटला जो काय स्थळ दर्शक जो तुमचा जो अहवाल आहे तो प्रत्यक्ष पाहून त्याप्रमाणे निर्णय द्या. काही डिपार्टमेंट म्हणतं की ते आमची जबाबदारी नाही, प्रशासन म्हणतं की पोलीस डिपार्टमेंट आमची जबाबदारी नाही, संबंधित ठेकेदार म्हणतात की ते आमची जबाबदारी नाही. मग जबाबदारी आहे कोणाची? याच्यासुद्धा शासनाने याचा गांभीर्यपूर्वक विचार करावा आणि आमच्या गावावर किंवा या भागातील जी आमचं गैरसोय होत आहे ती ताबडतोब दुरुस्त करावी, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरायला लागेल आणि महाड पंढरपूर रस्ता शांततेच्या मार्गाने आम्हाला त्यासाठी आंदोलन करायला लागेल, याची कृपया नोंद घ्यावी.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो घाट वरंधा घाट आहे, या घाटाचं इतक्या वर्ष काम चाललेलं आहे, पण ते इतके म्हणजे कासवाच्या गतीने काम चाललेलं आहे. मोठ्या युद्धपातळीवर हे काम होत नाही आहे. आज अनेक वर्ष, प्रत्येक वर्षी दरवर्षी का होईना हा घाट पडलेला असतो आणि आज जवळजवळ 10-15 वर्ष घाट बंदच आहे. आणि युद्धपातळीवर हे काम न केल्यामुळं, ह्या घाटाकडे कोणी लक्ष न दिल्यामुळं ह्या घाटाची दुरावस्था आहे. ह्या शासन ह्या घाटाकडे कुठं बघतच नाही आहे. आणि हा महत्त्वाची गोष्ट म्हणजे MIDC आहे. MIDCमुळे दळणवळण ह्या ह्याच्यामध्ये खूप जास्त आहे. तसेच हा शॉर्टकट आहे, या घाटाशिवाय दुसरा पर्यायी घाट नसल्यामुळं आणि जवळचा मार्ग नसल्यामुळं हा घाट कित्येक वर्षापूर्वीच चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे होता, तो अद्यापर्यंत होतच नाही, कारण मोठा कॉन्ट्रॅक्टर इथं दिलाच जात नाही आहे.
जो दिला जातो तो छोटं मोठं काम करतो, ते आज काम केलं ते उद्या ढासळतं, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे हे युद्ध पातळी हे काम मोठ्या कॉन्ट्रॅक्टरकडलं देऊन हे काम पूर्ण व्हायला पाहिजे असे आमच्या सर्वांची इच्छा आहे.
2 दिवसांवरती आषाढी एकादशी येते, आपली काय मागणी आहे?
आषाढी एकादशीला तो मार्ग तो बंदच झालेला आहे आणि ह्या महाबळेश्वर मार्गे जायचं म्हटलं तर खूप अंतर आहे. ते सर्वसामान्य माणसाला जाणं तिकडून परवडत पण नाही, शक्य पण नाही. इथे लोक पायी पण जाऊ शकतात अशी परिस्थिती आहे. त्या सगळ्यांची इथे गैरसोय झालेली आहे.
पोलादपूरमधून जाणारे पश्चिम महाराष्ट्रातील दोन मार्ग आहेत. रायगड जिल्ह्याला जोडणारा एक महाड भोर पंढरपूर जुना ब्रिटिशकालीन मार्ग, दुसरा महाड महाबळेश्वर मार्गे जाणारा पाचगणी मार्ग आणि महाड ताम्हिणी मार्गे जाणार. साधारणतः हे तिन्ही घाट पश्चिम घाटमाथ्यातून जातात. महाबळेश्वर 2500 मीटरवरून उंचीवर आहे, वरंधा घाट 1200 मीटर उंचीवर आहे आणि ताम्हिणी जवळजवळ 1700 मीटर उंचीवर आहे. बाकीच्या दोन घाटांमध्ये जेवढा पाऊस पडतो पर्जन्यवृष्टी तेवढीच कोकणात ह्या घाटात पडते. इतर घाट प्रशासन सुखरूपपणे चालू ठेवतं आणि महाड वरंध मार्गे जाणाऱ्या या घाटावरच अन्याय का, अशी आमची ग्रामस्थाकडून तीव्र मागणी आहे आणि भावना व्यक्त होते.